नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये आपण बनवूया फ्रेंच फ्राईज. चला तर आपण 4 बटाटे घेतले आहेत, त्याची वरची साल आपण काढून घेऊया. साल काढल्यानंतर असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि आपण पाण्यातून स्वच्छ धुवून काढायचं. दोनदा पाणी बदलायचे. व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर एखाद्या पांढऱ्या रुमालमध्ये आपण स्वच्छ असं पुसून घेऊया. कोरडं करून घेतल्यानंतर आपण असे थोडे कोरडे करून घ्यायचे. त्यानंतर आपण त्याला थोडंसं कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचं. असे व्यवस्थित सर्वाकडं कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचे. आता आपलं सर्व व्यवस्थित झालं आहे. आता आपण तळून घेऊया. आपण व्यवस्थित लालसर होऊस तर तळून घ्यायचे आहे ते. असे व्यवस्थित असे लालसर होऊस तर तळून घ्यायचे. हे आपले फ्रेंच फ्राईज तयार. आपण मुलांना शाळेतून घरी आल्यावर करून देऊ शकतो. रेसिपी आवडल्यास लाईक करा.